नमस्कार मंडळी, आज आपण मेथीचे वडे बनवूया. जसे आपण बटाटा वडे बनवतात तसेच आपण हे मेथीचे वडे बनवायचे, पण पद्धत वेगळी आहे. तर साहित्य काय काय घेतलं आहे सुरुवातीला ते पाहूया. एक जुडी मेथी वेचून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि चिरून घेतली. कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर जास्तच घ्यायची. दोन कांदे उभे चिरून घेतले, लहान आकाराचे कांदे आहेत, मोठा असेल तर एक घ्या. चार चमचे बेसन घेतलेलं आहे. पोहे घेतलेले आहेत, ह्यासाठी पोहे लागणार आहेत. पोहे साफ करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि बघा असं त्याचं पाणी निथळून घेतलं. आता इतके मी पोहे घालणार नाही, ह्याचे मला दुसऱ्या कामासाठी पाहिजेत. मी यातले जितके लागणार तितके मी घालणार आहे. म्हणजे आपल्याला पोहे अंदाजाने ह्याच्यापेक्षा थोडीशी एक मोठी वाटी इतके पोहे घेऊन भिजवून घ्यायची. आपल्याला वाटण करायचं आहे, तर वाटण करण्यासाठी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक मिरची, मिरचीचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार, आल्याचे तुकडे, धणे घेतलेले आहेत, जिरं आणि ओवा हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कढीपत्ता, मीठ, हिंग, हळद आणि लाल तिखट हे तुमच्या गरजेनुसार घ्यायचं आहे. आणि थोडंसं तेल ह्यामध्ये लागण्याचं आहे आणि तळायला, वडे तळायला तेल लागणार आहे. आता आपण सर्वप्रथम धणे जिर धणे जिरं ओवा आणि हे वाटण भरड काढून घ्यायचे, जाडसर वाटण करायचं आहे, ते मी आता करून घेते. मेथी मी जरा मोठ्या भांड्या पातेल्यामध्ये काढून घेतली आणि बघा असं हे वाटण केलेलं आहे. हे भरड आपण बटाटा वड्यासाठी करतो ना तसं जाडसर बट वाटण करायचं, कारण चव थोडी बट बटाटा वड्यासारखी आली पाहिजे. कढीपत्त्याची पानं, कारण आपण फोडणीला द्यायचं नाही मिळत हे वाटण. आणि आता मसाले पण घालून घेऊया, हिंग, लाल तिखट आणि हळद, मीठ घालायचे चवीनुसार. कांदा पण घालून घ्यायचे. कांदा असा भजीसाठी करतात ना, कांदा भजीसाठी तसा असा उभा कांदा चिरून घ्यायचा आहे. मीठ घालून घ्यायची. पोहे घालायचे यातले. आधी मी ह्यातले अर्धे पोहे घालणार आहे, म्हणजे एक वाटी जवळजवळ, हे दीड वाटीचे पोहे आहेत. मी तुम्हाला दाखवले ना त्या वाटीप्रमाणे जे बेसन पीठ घेतलेले आहे त्या वाटीप्रमाणे दीड वाटीचे पोहे आहेत. पोहे मी जास्त भिजवले, जर तुम्ही वेळेवर भिजवले तर मग थोडेसे हाताने कुस्करून घ्या. मी जास्त वेळ भिजवून न गाळून ठेवलेले आहेत, त्यामुळे ते लगेच कुस्करले जातील. बेसन पीठ घालून घ्यायचे. हे वाटीने पोहे मी दीड वाटी पोहे भिजवलेले होते ह्याच वाटीने. ते भिजल्यानंतर थोडेसे फुलल्यामुळे ते जास्त दिसतं. हे सगळं साहित्य हाताने मिक्स करून घ्यायचे. बघा मी हे मळून घेतलं. आता ह्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, वरून थोडंसं तेल घालून आणि व्यवस्थित गोळा गोल गोल करून घ्यायचं आहे. आणि पोहे मी सगळे घातले कारण माझ्याकडे मेथीचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे मला पोहे घालावे लागले. मेथी जर कमी असेल तर पोह्याचं प्रमाण कमी लागतं.
आता आपण हे वडे थापून घेऊया हातावर. थापायचे म्हणजे त्याचे गोळे करायचे, त्याच्या आधी हाताला तेल लावून घ्यायचं आणि असा जितका साईजचा आपल्याला वडा बनवायचा आहे, बटाट्या वड्याच्या साईजचा बनवायचा असेल तर बटाट वड्याच्या साईजचा तितका असा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे बघा. आणि असं थोडेसे बटाटवड्याची भाजी बनवतो ना मध्ये घालायला, तशा पद्धतीचे हे गोळे बनवून घ्यायचे, असे चपटे थोडेसे, आणि असे थापून घ्यायचे. आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. शॅलो फ्राय पण तुम्ही करू शकता. मी हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत, घेते. मी चार बनवून घेतलेले आहेत. आता हे आपण तळून घेऊया, अजून मग मी दुसरे बनवते.
तेल गरम करत ठेवलेले आहे मी. आता तेल एकदम कडक गरम करून घ्यायचंय आणि मग त्यामध्ये वडे घालून तेल चेक करूया आपण. बघा असं तेल पटकन वर आलं पाहिजे, असं बुडबुडे आले पाहिजे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे वडे सोडून घेऊया. सुरुवातीला मी दोनच सोडणार आहे, दोन दोनच तळून घेणार आहे. गॅसची आच थोडा वेळ फुल ठेवायची आणि मग मंद करून घ्यायचे, म्हणजे मध्ये पण व्यवस्थित वडा शिजला जाईल, तळला जाईल. आता आपण पलटी करून घेऊया आणि पलटी करून घेईपर्यंत आपल्याला गॅसची आच फुलच ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला मध्यम करून घ्यायचे. बघा आता आपल्याला गॅसची आच मध्यम करून घ्यायची आहे. बघा मस्त खरपूस असे हे वडे तयार होणार आहे. बघा किती छान असा रंग आलेला आहे. बघा असे सारखे पलटत राहायचे मध्यम आचेवर केल्यानंतर. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबायला विसरू नका. बघा छान असे असे मस्त खरपूस असे बटाटवड्यासारखे मेथीचे वडे होतात अशा पद्धतीने आणि टेस्ट पण खूप सुंदर लागते. नक्कीच तुम्ही बनवून बघा अशा पद्धतीने. आणि मुलांना वगैरे नाश्त्याला वगैरे छान असे हे वेळी सकाळच्या नाश्त्यालाही चालतील किंवा संध्याकाळच्या चहा सोबत पण, चटणी सोबत, हिरव्या चटणी सोबत, चहा सोबत छान हे वडे. आणि असे बनवून ठेवायचं पीठ आणि वेळेवर असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे वेळ पण नसेल तर अशा पद्धतीने पण आपण करू शकता. बघा मस्त हे वडे आपले तळून झालेले आहेत. बघा छान झालेले आहेत. बघा रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता हे काढून घ्यायचे आणि हे तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता. थोडासा शेप आहे, आकार आहे तो थोडा चपटा द्यायचा मग आणि शॅलो फ्राय का चपटा का द्यायचा तर व्यवस्थित ते शिजले पाहिजेत, तळले पाहिजेत मध्ये म्हणून. आता हे झालेले आहेत, हे मी आता काढून घेते. बघा छान असे झालेले आहेत. बघा आता मी हे काढते आता आणि सगळे बनवून घेते. बघा छान असे मेथीचे वडे तयार झालेले आहेत. बघा आवाज बघा, मस्त कुरकुरीत असे मेथीचे वडे तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.